हॅलो एव्हरीवन, नियत जर चांगली असेल तर नशिबाने सर्व कामे सुरळीत होत जातात आणि नियत जर खराब असेल तर बनणारे कामेसुद्धा बिघडत असतात. तर हे कसं काय, तर आपण उदाहरणाद्वारे हे समजून घेणार आहोत. आपण आजपर्यंत कर्म बघत आलो आहोत, नियती बघत आलेलो आहोत. तर कर्म जर चांगलं केलं तर आपल्याला मिळणारे फळ हे चांगल्या रूपात मिळत असतात आणि जर कर्म वाईट केलं तर मिळणारे फळ हे कुठे ना कुठे जाऊन आपल्याला ते तकलीफ देणारे समोर एक प्रारब्ध बनून आपल्यासमोर येत असतं, आपलं एक सिच्युएशन बनून आपल्यासमोर येत असतं. त्याच प्रकारे नियत जर चांगली असली तर नशिबाने सर्वच कामं सुरळीत होतात. ते कशा पद्धतीने हे सुद्धा आपण आता बघणारच आहोत. आणि नियत जर खराब असेल तर जे काही चांगलं होणार आहे ते सुद्धा बिघडून जात असते. अक्षरशः हातात आलेलं काम अगदी जरी पंच्याण्णव पर्सेंट ते झालं आहे तर अशा वेळेस काय होते, पाच टक्के बॅलन्स राहतं तर पाच टक्के ते बिघडवून टाकत असतं आणि हे पंच्याण्णव टक्के केलेली जी मेहनत आहे ते वेस्ट होत असते. म्हणून आपली नियत चांगली ठेवायला पाहिजे. तर आपण आता उदाहरण जाणून घेणार आहोत. मी तुम्हाला यामध्ये दोन परिवाराची गोष्ट सांगणार आहे. दोन परिवार म्हणजेच दोन भाऊ आहेत, त्यांचा वेगवेगळा परिवार आहे. म्हणजेच जे दोन भाऊ आहेत त्यांनासुद्धा दोन मुले आहेत आणि दुसरा जो भाऊ आहे त्यांनासुद्धा दोन मुले आहेत. तर यांची जी लाईफस्टाईल आहे त्यामधून तुम्हाला कळायला येईल की नियत जर चांगली असले तर त्यांचं सर्व काही एका भावाचं नशिबाने सर्व काही सुरळीत होत गेलं आणि दुसऱ्याची नियत खराब असल्याने त्याचे होणारे कामं हातात येऊनसुद्धा ते अगदी तोंडाशी आलेला घास जसा दूरवर निघून जातो त्या पद्धतीने ही नियत खराब असेल तर बनणारे कामंसुद्धा बिघडत असतात, राईट? तर तेच आज आपण इथे जाणून घेणार आहोत. तर नियत जर चांगली असेल तर नशिबाने सर्व सुरळीत होत जाते. तर यामध्ये आपण फर्स्ट भावाची उदाहरणं बघणार, फॉर एक्झाम्पल यामध्ये सांगणार आहे. जो ते दोन जे भाऊ आहेत त्यातील मोठा भाऊ, ते मोठ्या भावाची जे दोन मुले होती म्हणजेच आहेत ते दोन मुले, कारण वडिलांची नियत चांगली होती. वडिला वडिलाची नियत चांगली असल्यामुळे ते जे मुलं वडिलाला बघून जे काही आयडल ठेवून मुलं वाढत असतात तर आपल्या वडिलाला प्रत्यक्षरित्या त्यांचे कार्य कसे आहे, त्यांची नियती कशी आहे हे ते बघत जाऊन समोर समोर जात जातात, राईट? त्यानंतर ते जे दोन मुले होती आहेत ते दोन मुले चांगल्या पद्धतीने सक्सेसला अचीव केलं. तर कशा पद्धतीने केलं? वडिलाची नियत चांगली होती. त्याने प्रत्येक गोष्ट समाजामध्ये जे आहे प्रत्येकांना सुखदुःखामध्ये आनंद व्यक्त करणे किंवा दुःखामध्ये त्यांच्या सहभागी होणे. कुणाला जर जॉब लागली असेल किंवा कुणाला सक्सेस मिळाली असेल तर त्या आनंदात स्वतः आनंद घेत होते आणि असं काही ते विचार करत नव्हते की हे दुसऱ्यांचा मुलगा आहे तर मी का असं करू, का त्यांच्या सक्सेसमध्ये माझा आनंद मानू. पण त्यांनी ग्रेटफुल प्रत्येक क्षणासाठी होत होते की भलेही ते दुसऱ्याचा मुलगा असेल पण त्यांनी केलेली मेहनत मेहनतीला ईश्वर तुम्ही साथ दिले आणि त्याला सक्सेस मिळवून दिले, त्यासाठी मी धन्यवाद देते, असं ते त्यांच्या वडिलाचं राहायचं. आणि कुणाचं जर दुःख असेल तर त्यांना सह त्यांच्या दुःखात सहभागी होऊन असं त्यांना वाटायचं नाही की हे माझ्या घरचं तर दुःख नाही आहे, पण त्यांना तसं ते घडत गेलं की त्यांच्या हातून एक माध्यम म्हणून जसं घडवून घेत असतात ईश्वर, तर तसं ते त्यांची नियत साफ होती. तर दुःखातसुद्धा प्रत्येकांच्या सहभागी व्हायचे आणि त्यांना समजावून सांगायचं की आज दुःख आहे ना, उद्या जाऊन सुखाचे क्षण येणार आहेत. आजपर्यंत तुम्ही आनंद भोगलंच आहे, तर हे जीवन आहे, जीवनाचं कालचक्र आहे, हा चव चढ उतार येणारच आहे. तर आपण प्रत्येक याला शोकाकुलच व्यक्त करत राहणे हे काही आवश्यक नाही आहे. तर असं म्हणून ते दुःखामध्ये सुद्धा सहभागी व्हायचे, कोणाच्या आनंदात आनंदी व्हायचे. आणि प्रत्येक जे ते मोठे भाऊ होते, प्रत्येक लेडीजकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता. तो कुणाची आई, कुणाची बहीण असेल, कुणाची पत्नी असेल, कुणाची मुलगी असेल, तर प्रत्येक लेडीजना त्यांनी त्यांच्या त्यांच्याप्रमाणे त्यांना इज्जत देत होते, मान सन्मान देत होते आणि रिस्पेक्टफुली त्यांनी बोलतसुद्धा होते. तर ते काय झालं, त्यांची नियत चांगली होती. तर जेव्हा वडिलांना बघून मो मुले जे आहेत ते घडत जात. जसं मुलींचं कसं असते की आपल्या आईला ते आयडियल ठेवतात, आई कशी आहे त्या पद्धतीने ते वागत जात असतात. तर किंवा त्यांना जे काही ॲक्ट्रेस आवडतात किंवा जे काही त्यांचं ध्येय असते त्यानुसार ते निवडत असतात. तर त्यांनी स्वतःच्याच त्यांची जो मुले आहेत म्हणजेच जो हा मोठा भाऊ होता, त्या दो मोठ्या भावाची दोन मुले त्यांना वडिलांना बघून तसं सक्सेसकडे अट्रॅक्ट व्हायचे. म्हणजे ते मुलांनासुद्धा तशी सवय लागलेली, कारण हे वडिलांसोबत जायचे, तर तशीच सवय लागली आणि त्यांनीसुद्धा दुसऱ्यांच्या आनंदात आनंद व्यक्त करणे, प्रत्येक लेडीजकडे चांगला मान सन्मानाने बघणे. अगदी छोटीशी मुलगी जरी असली तरी त्यांना ताई ह्याच वर्डनी ते बोलायचे. इतकं त्यांचं मान सन्मान, नियत ते एकदम साफ होती आणि प्रत्येकांच्या सुखदुःखात साफ म्हणजे साथ द्यायचे. आणि जे कोणी सक्सेस झाले तर सक्सेस त्यांना कसं मिळालं, त्यांनी कसे सक्सेस झाले, त्यांच्यासोबत ग्रॅटिट्यूड पे तर करतच होते, पण त्यांनी सक्सेसच्या मार्गावर त्यांना काही मेहनत तर ल नक्कीच लागली आहे. असं तर झालंच नाही आहे की देगा हरी आणि पलंगावरी, असं तर झालंच नाही. त्यांना मेहनत लागली आहे. तर त्या मेहनतीचं कसं काय त्यांनी मेहनत घेतली हे सुद्धा त्यांच्याकडून जाणून घ्यायचे आणि आपण सुद्धा ह्याच पद्धतीने मेहनत करायला हवी. जेव्हा आपण मेहनत करू तर प्र जर आपण प्रयत्न केले तर ईश्वर आपल्याला फळ देईल निश्चितच, असं म्हणून ते त्यांच्याकडून कशा पद्धतीने मेहनत घेतले आणि त्यांनी सक्सेसला कसं अचीव केले हे सुद्धा हे मुले शिकत गेली आणि स्वतःसुद्धा ते ट्राय करत गेले. तर त्यांचं काय झालं, जो मोठा भाऊ होता त्यांची नियत चांगली होती, सर्व काही सुरळीत त्यांनी पार पाडत होते. तर त्यांचे दोन्ही मुले सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने त्यांची नियत साफ असल्याने त्यांच्या जे काही यश आहे, जे काही सक्सेसला मेहनत हवी असते, तर ते मेहनत ही सुद्धा मुले करू लागली आणि त्यांनी आपल्या जे काही त्यांचं ध्येय होतं, त्यांना एक जॉब मॅनिफेस्ट करायचं, खूप गरीब घरचे ते होते अगोदर. आता त्यांनी दोन्ही मुले ड्युटीवर लागले, त्यांना सक्सेस मिळाला, प्रत्येक इच्छा त्यांच्या पूर्ण झाल्या. तर त्यांनी आता सर्वसाधारणमध्ये आहेत, वेल एज्युकेटेड झालेले आहेत. प्रत्येक सिच्युएशनमध्ये ते प्रत्येक गोष्टीला आभार मानतात, धन्यवाद देत असतात आणि त्यांनी जे काही मेहनत ते केली त्या मेहनतीला ईश्वरांनी फळ दिलं आणि ते सक्सेससुद्धा झाले. त्यांना जे जे ड्युट्या पाहिजे होत्या म्हणजे जॉब त्यांनी मॅनिफेस्ट स्वतः केला आणि त्या योग्य त्या जॉबवर लागून त्यांनी त्यांचा कु त्यांचंसुद्धा कुटुंब बसलेलं आहे आणि ते अगदी हॅपी आहेत. आता उरलं काय, तर ज्याची नियत खराब असेल तर बनणारे कामेसुद्धा बिघडत असतात, राईट? तर हे आता आपण जाणून घेणार आहोत. तर त्याचा छोटा भाऊ जो होता, आपण दोन यामध्ये परिवाराची गोष्ट घेतलेली. सुरुवातीला मी सांगितली की दोन मोठे भाऊ आहेत, दोन, एक छोटा आणि एक मोठा. तर आपण आता इथे बघितली की मोठ्या भावाची स्टोरी, आता छोट्या भावाची स्टोरीसुद्धा यामध्ये बघणार आहोत. तर नियत जर खराब असेल तर बनणारे कामेसुद्धा बिघडतात. तर कशा पद्धतीने बिघडतात हे सुद्धा यामध्ये आता बघत आहोत आपण. तर जो छोटा भाऊ आहे, त्यांनी काय करत होते की कुणाच्या सुखादुखामध्ये भाग घ्यायचे नाही, ते स्वतःचं स्वतःच राहायचे. कुणाला सक्सेस जर मिळालं, हां त्याला असंच मिळालं असेल किंवा तो असंच त्याला झालं असेल, असं कधी होते का? मेहनत, मित्रांनो तुम्ही मला सांगा की मेहनत केल्याशिवाय फळ मिळते का? किंवा देगाहरी आणि पलंगावरी, मी फक्त बेडवरती झोपून राहतो आणि मला बिना कोणतंही मेहनत करता, बिना कोणतंही काम करता मला आयतं जेवण मिळू दे, तर असं शक्य होणार आहे का? मुळीच नाही. तर त्या जेवणाला तयार करण्यासाठी आपल्याला स्वतः त्या बेडवरून त्या बेडला त्यागावं लागतं. त्या बेडला त्यागल्यानंतर स्वतः जाऊन स्वयंपाक खोली स्वयंपाक बनवावा लागतो. त्यानंतर ते जे जेवण तयार होते, त्याला शिजवण्यासाठी जो वेळ द्यावा लागतो तो वेळ द्यावा लागतो. त्यानंतर ते जेवण रेडी होतं. त्यानंतर जेव्हा आपण स्वतःच्या हातांनी खाणार तेव्हा ते पोटात जाणार, राईट? तर ते प्रत्येक सक्सेसला अचीव करण्यासाठी काही ना काहीतरी मेहनत ही घ्यावीच लागत असते. तर ह्या लहान भावाचं कसं असतं, कुणाला सक्सेस जरी मिळालं, हां त्याला असंच मिळालं असेल, हा काय करू शकतो, याला कुठली बुद्धी होती, याला काय समजतं, म्हणजेच प्रत्येक याच्यामध्ये निगेटिव्ह पॉईंट. आणि जर कुणाला दुःख जरी झालं, हा डिझर्वच करत होता, याला दुःखच पाहिजे होतं, हा आहेच तसा. पण असं काही नाही की आज त्याच्यावर दुःख आलेलं आहे, आपल्यावरही कधी येऊ शकतं. आपणही त्याला समजून घ्यायला हवं किंवा आपण त्यांना साथ द्यायला हवं. जरी नाही साथ दिली तरी जे काही बोलायचं असतं ते बोलून नाही दाखवायचं राहत. पण ह्या प्रकृतीने आपल्याला निर्माण केलं आहे, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आपल्याला साथ द्यायला हवी. तर निदान नाही जरी साथ देत असलं तर त्याच्यातले त्रुटी काढून त्यांना अति दुःख हो होईल असं आपण करूच शकत नाही. तर तसं ते छोटे जे भाऊ होते ते करत होते. त्यानंतर त्यांची नियती म्हणजेच काय, कोणत्याही लेडीजकडे हां त्यांना काही इज्जत द्यायची, ते इज्जतीच्या याच्या आहेत का, मान सन्मानाच्या लायकीच्या तरी आहेत का, असं बोलायचे. तर त्या वडिलांचं बघून यांना सुद्धा जी दोन मुले होती ते सुद्धा सेम तसेच निघाले. ना कुठली मेहनत करणे, ना कुठला सक्सेसमध्ये कधी ग्रेटफुल होणे, किंवा आयतं खायला मिळालं, ज्यांच्या आईने काही करून दिलं त्यामध्ये सुद्धा त्रुटी काढणे, कधीच कुणाच्या सुखदुःखात सहभागी नाही होणे, ना आनंदात सहभागी होणे, ना कुणाला इज्जत देणे, ह्या पद्धतीची नियती ह्या छोट्या भावाची होती. त्यांनाच बघून हे मुलेसुद्धा झाली. आणि अक्षरशः नंतर झालं काय, ह्या मोठ्या भावाची मुले दोन्ही जॉबवर लागलीत, वेल सेटल सर्व काही झालं. आणि ह्या जे लहान भाऊ होता त्या लहान भावाची दोन्ही मुले अगदी ज्या पद्धतीने वडील त्यांना वागायचे त्याच पद्धतीने हे सुद्धा कुणाचा मान नाही करणे, सन्मान नाही करणे, कुणाला वाटेल तसं बोलणे, कधीही जर सक्सेस जर कुणाला मिळालं तर त्यामागील मेहनत काय आहे हे कधीच जाणून घेण्याचा प्रयत्न नाही करणे, किंवा स्वतः देखील ते सक्सेसकडे जाण्यासाठी जे काही मेहनत लागत असते त्यामागे ते सुद्धा नाही करणे. प्रयत्न करायलाच पाहिजे, प्रत्येकाने प्रयत्न करूनच सर्व काही मिळालेलं आहे. मी आता हेच म्हटलं की देगा हरी आणि पनंगावरी किंवा आयता बाड बिळाचे नागोबा म्हणतात, म्हणजे सर्व काही आयता आहे आणि नागोबा डायरेक्टली जातो, तशा पद्धतीने कोणीही नाही करत. तर प्रत्येक सक्सेसला मिळवण्यासाठी हे प्रयत्न करावेच लागतात आणि त्यामागे मेहनतही लागते. फक्त काय आपण मेहनत करत राहायचं, फळ देणारे ते ईश्वर आहेत, राईट? तर त्याच पद्धतीने ही मुले काय केली, कधी ना सक्सेसच्या मागेचं कारण जाणून घेतले की मेहनत काय आहे हे त्यांना कधीच कळलं नाही. तर ते काय करायचे, जसे वडील कुणाचा रिस्पेक्ट करायचे नाही, कधी सहभागी व्हायचे नाही कुणाच्या सुखदुःखात, तर हे मुलेसुद्धा तसेच निघाले छोट्या भावाचे.
आणि त्यानंतर त्या दोन्ही मुलांनी शिक्षण तर घेतलंच नाही. शिक्षण अगदी सातवी आठवी किंवा दहावीपर्यंत त्या दोन्ही भावाचं शिक्षण झालेलं. तर त्या दहावीवरून आताचं युग किती एज्युकेशन हे ड्युटीसाठी मागत असतं. तर त्यांना कधी त्यांनी शिकलंच नाही, त्यांनी समोरची पायरी गाठलीच नाही, तर त्यांना जॉब लागणं पॉसिबल तरी आहे का? तर ते त्यांना जॉब तर दूरची गोष्ट, पण प्रायव्हेट जॉबसुद्धा त्यांच्याकडे नाही. तर मग ते घरीच राहणे, काहीही टवाळक्या करणे आणि त्यांच्या वडिलांना देवाकडून असं एक्सेप्ट म्हणजेच अपेक्षा, ज्या अपेक्षा असतात की माझ्या मुलांना जॉब लागायला हवी होती, माझ्या मुलांचं जसं मोठ्या भावाचे मुलं वेल सेटल आहेत तसेच माझेसुद्धा मुले वेल सेटल असायला हवी होती. पण वडिलाचीच नियती खराब होती, तर ही मुलं देखील त्यांनाच बघून मोठे झालेले आहे. आणि आता त्यांनी शिक्षणसुद्धा योग्य रीतीचं घेतलं नाही, तर त्यांना कसं काय वेल सेटल ते होणार? सर्वच काही माझे मुलं फक्त घरात राहतात आणि देगाहरी पलंगावरी, तर देव वरून आणून देणार आहे का सर्व काही? तर नाही, त्याला मेहनत आपल्याला करावी लागते, तेव्हा ईश्वर जे आहे ते आपल्याला फळं देत असतात. तर ते मुले अक्षरशः आता वाईट व्यसनाला लागलेले, ते दोन्ही मुले वाईट व्यसन करणे. तर परत यामध्ये कधीच त्यांनी आपल्या मुलांची चुकी काय आहे त्यांना ते रिअलाईज करून देणे आणि जे झालं त्यांना सोडून त्या मुलांना योग्य अशा शिक्षणाला लावणे किंवा जे काही आता नवीन नवीन बिझनेस निघत आहेत किंवा कुठला धंदा जो आहे तो टाकून देऊन त्यांना समजावून सांगणे, हे त्यांना कधी लक्षातच येत नाही. आणि आता ब्लेम ते कुणाला करतात? ईश्वराला. अक्षरशः ब्लेम करतात की ईश्वराने माझ्या मुलांचं असं वाईट केलं, तर आता मी ईश्वर भक्तीसुद्धा कधी करणार नाही. आणि तो मोठा जो भाऊ होता त्यांनी ईश्वर भक्तीमध्ये इतके लीन आहेत, आजही त्यांचं समर्पण तितकंच आहे आणि त्या दोन्ही मुलांचं ईश्वरावर तितकंच समर्पण आहे. आणि ह्या लहान मुलांचं कसं की आम्हाला जॉब नाही मिळाले, आम्ही वेल एज्युकेटेड नाही झालो, आम्ही वेल सेटल नाही झालो, तर आम्ही ईश्वर भक्तीसुद्धा आता सोडून देणार. तर हे काही बरोबर आहे का? तर मुळीच नाही. तर प्रत्येकाला हे जाणून घ्यावं लागेल की सक्सेसच्या मागचं मेहनत जे आहे ते काय करावं लागते, आपल्याला शिकावंसुद्धा लागणार. अगदी छोट्या बाळांना आपण एज्युकेशनसाठी टाकत असतो, त्यांना जर फक्त असं मोठंच करायचं आहे जेवण देऊन आणि वाढवायचं आहे, तर त्यांना एज्युकेशन नाही दिलं आणि आपण डायरेक्टली ईश्वराला ब्लेम करणे की माझ्या मुलाला बिना एज्युकेशन देताना जॉब लागू दे, तर असं कधी होणार का? कधीच नाही. काही ना काही त्यांना शिकवावंच लागेल, तेव्हाच ते प्रयत्न जे असतात त्यांना फळ हे देत असतात. तर ते मुले ना शिकलीत ना कधी. आता त्यांच्या वडिलांनी इतकं अक्षरशः ब्लेम करत आहे ईश्वराला की माझ्या मुलांकडे ना जॉब आहे, ना वेल एडु वेल एज्युकेशन आहे, ना वेल सेटल आहेत आणि प्रत्येक याच्यामध्ये ते निगेटिव्ह जे सेल्फ टॉक असतात, निगेटिव्ह सेल्फ टॉक करत असतात. मुलेसुद्धा तशीच बनलेली, त्यांनीसुद्धा निगेटिव्ह सेल्फ टॉक करतात, वाईट व्यसनाला लागलेली. आता ते ब्लेम करतात की ईश्वराने माझ्या मुलांना इतकं चांगलं का त्यांच्यासारखं नाही बनवलं, का माझ्या मुलांना ड्युट्या नाही दिल्या, का माझ्या मुलांना वेल एज्युकेटेड नाही बनवलं, का माझ्या मुलांना वाईट व्यसनाला लावलं. तर ईश्वर आपल्याला सांगायला येतो का की तुम्ही वाईट व्यसनाला जा? त्यांनी कधी ईश्वर भक्ती अगदी मनातून समर्पणातूनच केली नाही, कधी त्यांनी त्यांची नियती शुद्ध ठेवली नाही. तर ते अपेक्षा ठेवणं गलत आहे कुठेतरी. हां, जेव्हा त्यांनी आपल्या मुलांना रिअलाईज करून दिलं असतं, त्यांना वे एज्युकेशन दिलं असतं आणि मुलांना योग्य वाटचालीला लावलं असतं आणि ईश्वरांना प्रेयर जरी अगदी मनातून केली असती की मी जे मेहनत मुलांच्या मागे घेत आहे त्या प्रयत्नांना माझ्या यश ते ईश्वराने नक्कीच दिलं असतं. पण न काही करता देगा हरी आणि पलंगावरी तर असं कधीच होत नाही. म्हणून असं जर कोणी जर करत असणार तर मुळीच तुम्ही करू नका. आणि यामधून तुम्हाला एक सुंदर असं यामधून एक बोध शिकायला मिळते की आपल्याला कधीच नियती खराब करून घ्यायची नाही आहे, तर आपली स्वतःची नियती चांगली ठेवायची आहे. आपल्या मुलाबाळांना जे काही एज्युकेशन आहे ते योग्य रित्या द्यायचं आहे. मुलं जर कुठे चुकत असेल तर त्यांना सांगायचं आहे. आपली जे काही आपण भक्ती करतो, ज्यांना कुणाला मान मानतो आपण, ज्या एनर्जीला मानतो त्या एनर्जीवर इतका विश्वास ठेवायचा की कुणी काही म्हटलं तरी डगमगून जाऊ नये. कारण परमपिता परमेश्वराचा C C T V camera हा एनी टाईम चालू असतो. आपण काय करत असतो, काय नाही करत असतो, कितीही लपून करा छपून करा, कुणी मला बघत नाही हे जरी उद्देश ठेवून जरी करत असाल तरी परमपिता परमेश्वराचा जो C C T V camera आहे तो त्याचा एनी टाईम चालू असतो आणि त्याचे फळ हे आपल्यालाच भोगावे लागत असतात. कारण कर्म असे आहेत की मी भोगल्याशी ते प्रत्येकाला भोगून दिल्याशिवाय पर्यायच नाही. त्या एका शायद भगवद्गीतेमध्ये मला अक्षरशः सध्या आठवत नाही आहे, त्यामध्ये श्लोकसुद्धा दिलेला आहे. तिथे असं म्हटलं जाते, त्याचा अर्थ असा आहे की कर्म धरणं मांडून बसतात, म्हणजेच आंदोलन करतात की हमारी मांगे पुरी करो. जेव्हापर्यंत ते पूर्ण होणार नाही, कर्म भोगून देणार नाही, तोपर्यंत आम्ही जाणार नाही, तोपर्यंत सक्सेस मिळू देणार नाही. तर म्हणूनच आपण जर चांगले कर्म केलं तर हे कर्म जे आहेत हे धरणं म्हणजेच आंदोलन करून बसणार का? तर चांगले जर कर्म केले तर नक्कीच आपल्याला यश देखील मिळणार. नियती चांगली ठेवली तर नियती आपल्याला सुद्धा सपोर्ट करेल आणि आपल्याला पाहिजे ते अबंडन्स आपल्याला देईल. तर त्या छोट्या भावाने अक्षरशः परमपिता परमेश्वरावर ब्लेम करतात की माझ्या मुलांना वाईट व्यसनाला गेले तरी देव का नाही यांना सुधरवत आहे. तर त्यांच्या मागे जे त्यांना रिअलाईज करून दिलं, वडिलाचं कार्य आहे, त्यांनी ते करायला पाहिजे. ते प्रत्येक जेव्हा ते योग्य वयात मुले येतात त्या दृष्टिकोनातून सांगायला पाहिजे की आता जाऊन शिक्षण तर समोर जाऊन तुझं चांगलं होणार. पण आता ते एज्युकेशनच घेतले नाही तर त्यांनी जॉबची अपेक्षा कशी करू शकतात? भलेही त्यांनी ठीक आहे की ते नाही एज्युकेशन घेतले, परंतु कुठला तरी धंदा त्यांनी टाकला तर ते प्रयत्न जर करून बघितलं तर त्या तर यश नक्कीच मिळणार. पण अक्षरशः ब्लेमिंग करणे कुणावर, म्हणजे ईश्वरावर, ज्यांनी आपल्याला निर्माण केलं त्या त्यांच्यावर आपण समर्पण तर सोडून देऊन ब्लेम करत आहोत, तर त्याचे कर्म कसे करत आहोत आपण? त्या कर्माचे फळं आपल्याला बघूनच द्यावी लागत असतात. म्हणून आपल्याला तसं कधीही करायचं नाही आहे, ईश्वरावर कधीही ब्लेम करायचं नाही आहे. आपल्याला परिपूर्णरित्या समर्पण ठेवायचं आहे, भक्तीमध्ये लीन व्हायचं आहे आणि आपली नियती चांगली ठेवायची आहे. जसं त्या मोठ्या भावांनी नियती आपली स्वच्छ पद्धतीने पार पाडली आणि पार पाडत आहे, जीवन आयुष्य त्यांचं अगदी सुखमय आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला सुद्धा आपली नियती चांगली ठेवायची आहे. आणि जर आपण नियती चांगली ठेवली तर नशिबाने सुद्धा आपल्याला साथ देऊन आपलं किस्मत जे आहे आपलं ते सर्व पद्धतीने साथ देऊन सर्व काही सुरळीत होत जाते. आणि जर अशा पद्धतीने छोट्या भावासारखी नियत जर खराब ठेवली आणि ग्रेटफुल कधीच झालं नाही, जे काही आहे ते सुद्धा तुम्ही यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये बघितलं असणार मित्रांनो की ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्यासाठी आपल्याला ग्रेटफुल व्हायचं आहे, म्हणजेच काय तर धन्यवाद व्हा म्हणायचं आहे. आणि जर कोणी कधीच त्या गोष्टीसाठी एकदा तरी thank you म्हणत नसणार तर ती गोष्टसुद्धा काही वेळाने छिनून घेतल्या जाते. तर का घेतल्या जाते? कारण त्या गोष्टीची त्यांनी व्हॅल्यू करत नाही आणि ती गोष्ट त्यांच्या जीवनातून अगदी अलगदपणे उचलल्या घेऊन जात असते. तर म्हणूनच लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये म्हटलं जाते की जे काही आपल्याकडे आहे त्यासाठी धन्यवाद माना, म्हणजे जे तुमच्याकडे नाही आहे ते आपल्याकडे येणे चालू होऊन जात असते. कारण हा प्रकृतीचा, हा निसर्गाचा नियम आहे, राईट? तर म्हणून आपल्याला चांगली नियती ठेवायची आहे तर आपले सर्व काही सुरळीत होत जाते. आणि जर नियत खराब असली तर बनणारे कामंसुद्धा बिघडून जात असतात. यावरून तुम्हाला नक्कीच समजलं असणार, मी योग्य पद्धतीने समजून सांगितली. यातून तुम्ही बोध घ्या की कर्म चांगले करा, मदत करायला शिका. सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा वाटा जर तुम्हाला मिळत असणार तर ते नक्कीच तुम्ही सहभागी व्हा. आनंदामध्ये आनंद त्यांच्यासोबत व्यक्त करा. दुःखामध्ये दुःखामध्ये साथ देत असताना त्यांना एक धीराचा हात तुम्ही द्या. त्यामधून त्यांना दुःख अगदी सहजपणे घालवता येते आणि त्यातून ते बाहेर निघता येतात. म्हणून धीराचा आधार देणे शिका. सर्वांना मदत करा आणि जे काही तुमच्याकडे आहे त्यासाठी धन्यवाद माना. यामधून तुम्हाला नक्कीच शिकायला मिळणार आणि तुम्ही शिकणारसुद्धा अशी मी आशा करते. तर thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असणार आणि हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात नक्कीच एक व्हॅल्यू घेऊन आला असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. आत्तापर्यंत शांतीपूर्वक ऐकून घेतले त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. God bless you.